लाडक्या बहिणीसाठी एक मोठी आनंदाची खुश खबर. लाडक्या बहिणीला ही बातमी ऐकून एक आनंद होईल आणि बातमी ऐकून लाडक्या बहिणी ह्या खुश होतील. अशीच महत्त्वाची अत्यंत मोठी अपडेट आता येणो. तुम्हाला वाटलं होतं की तुमच्या खात्यावरती तीन हजार रुपये येतील, पण तुम्हाला सध्या पंधराशे रुपयेचा हप्ता हा मिळाला आहे. आता तीन हजार रुपये येणार होते, पंधराशे कसे आले हा तुम्हाला इथं प्रश्न पडला असेल. मग बघा, याचा ताईंनो खुलासा असा आहे की लाडकी बहिणीसाठी आता नवीन एक तात्काळ आदेश बदलला गेला आहे. तीन हजारऐवजी तुम्हाला पंधराशे आले होते, पण ते पंधराशे आणि अजून मार्चचे पंधराशे असे एकूण तीन हजारच तुमच्या खात्यावरती ताईंनो येणार आहेत. ते कसे ते आपण पूर्णपणे ह्या व्हिडिओमधनं बघणार आहोत की ताई कुठल्या पात्र आहेत, पंधराशे का आलेत, कुणाला पाचशे का आलेत, कुणाला तीन हजार का आलेत, आणि अजून तुम्हाला पंधराशे रुपये कधी येणार आहेत, घोषणा काय आहेत, ताबडतोब कुठले आदेश देण्यात आलेले आहेत आणि पंधराशे तुम्हाला पाठवलेत, पण आज सकाळी आठ वाजल्यापासून तुम्हाला पंधराशे येणं हे चालू झालंय. टोटल तुम्हाला तीन हजार रुपये येत्या चोवीस तासामध्ये हे बरोबर मिळून जातील. पंधराशे रुपये अगोदर आलेले आणि पंधराशे रुपये आता मार्च महिन्याचा हप्ता.
कालपासूनच फेब्रुवारी महिन्याच्या आणि मार्च महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात झालेली आहे. साधारणपणे सात तारखेपासून अकरा बारा तारखेपर्यंत फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे आणि मार्च महिन्याचे पंधराशे असा एकत्रित लाभ आम्ही महिला दिनाचं औचित्य साधून त्या ठिकाणी वितरित करायला सुरुवात केलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ही योजना अशाच पद्धतीने यशस्वी राबवून अधिकाधिक लाडक्या बहिणींपर्यंत हा लाभ पोहोचवण्याचा आमचा मानस आहे.
बघा ताईंचं झालं असं की अदिती ताईनं घोषणा केली होती की तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावरती आपण आठ मार्चच्या अगोदर टाकूया किंवा टाकते, पण या ठिकाणी झालं असं की पहिल्या सुरू महिलांच्या खात्यावरती पहिलं पंधराशे रुपये झाले. तीन हजार रुपयाच्या वाट बघणाऱ्या महिला खात्याला अचानक पंधराशे रुपये आलेले पाहून खूप दुःखी झाल्या. मग त्यानंतर विरोधकांनी सुद्धा सरकारवरती ताशेरे ओढले आणि त्यांना प्रश्न विचारले, तुम्ही सांगितले ते न तुम्ही पाठवले पंधराशे, असं कसं? तुम्ही बोलले होते एकवीसशे रुपये तुम्हाला देणार आहोत, पण तुम्ही सध्या पंधराशे पाठवले कसे? मग यावरून आदिती मॅडमनं याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे ताईंनो. आता बघा, काही जिल्ह्यामध्ये पंधराशे रुपयांचं वाटप झालंय, अजून काही जिल्ह्यामध्ये पंधराशे रुपयांचं वाटप व्हायचं बाकी आहे. काही ताईंना अजूनही पंधराशेंचं ओढ लागलेली आहे, काही ताईंना मागचे पण हप्ते आलेले आहेत, काही ताईंना पाठीमागचे राहिलेले पंधराशे आलेत, फेब्रुवारीचे पंधराशे आलेत, काही ताईंना मागच्या तीन महिन्यांचे हप्ते राहिलेले आलेले आहेत. म्हणजे एकूणच बघा, तुमचे जे पेंडिंग हप्ते पडलेले आहेत, तुमचे जे पेंडिंग पाठीमागं हप्ते कुठले राहिले असतील ते हप्ते सुद्धा तुमच्या खात्यावरती टप्प्याटप्प्यानं हे येत आहेत.
आता फक्त प्रश्न असा उरतो, कारण ताईंना वाटलं होतं की एका वेळेसच एकत्रित धडाकण्यात तीन हजार रुपये आपल्या खात्यावरती येतील, पण इथं झालं असं, तुमच्या खात्यावरती प्रथम पंधराशे रुपये आले आणि तुमच्या खात्यामध्ये आज, उद्या, परवा, तेरवा म्हणजे बारा तारखेपर्यंत, नऊ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत तुमच्या खात्यावरती पंधराशे रुपये हे मार्च महिन्यामधील हे येणार आहेत. आतापर्यंत ज्या ताईंना पैसे आले नाहीत फेब्रुवारीचे, अशा ताईंनी खाली कमेंट करून सांगा की आमचा हा हा जिल्हा आहे, आम्ही ह्या जिल्ह्यामधील आहोत, पण आम्हाला फेब्रुवारीचा अजून पंधराशे रुपयाचा हप्ता आला नाही. आणि त्यानंतर आपला जिल्हा सांगा आणि किती रक्कम तुम्हाला आली नाही तुम्ही तेही सांगायला ताईंनो विसरू नका. आणि एक महत्त्वाची तुम्हाला मी गुड न्यूज सांगतो की तुम्हाला आता मार्चपर्यंतचे सर्व जे काही हप्ते आहेत, जे तुम्हाला तुमचे हप्ते बाकी होते ते सगळे हप्ते तुमच्या खात्यावरती ऑटोमॅटिक वर्ग केले जातील बारा तारखेपर्यंत. आदिती मॅडमनं बारा तारखेपर्यंत टॅगलाईन दिलेली आहे, बारा तारखेपर्यंत त्या डेडलाईनच्या मध्ये सर्व ताईंच्या खात्यावरती पैसे जाणार आहेत अशी तरतूद सुद्धा केलेली आहे. आणि सगळ्या गोष्टी झाल्या, पण फक्त एकत्रित पैसे न पाठवता हे टप्प्याटप्प्याने पैसे ताई तुमच्या अकाउंटला हे येणार आहेत, येत आहेत. आज, उद्या, परवा आणि तेरवा म्हणजे नऊ, दहा, अकरा, बारा ह्या तीन ते चार दिवसामध्ये तुमच्या सर्वांच्या खात्याला, सर्वांच्या बँक अकाउंटमध्ये हे परत पंधराशे रुपये हे येतील. आणि एकूण पंधराशे रुपये फेब्रुवारीचे, मार्चचे पंधराशे रुपये, तीन हजार रुपये एकूण जे वचन दिलं होतं ताईनं ते तीन हजारांचं वचन तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम हे महिला व बालविकास मंत्रालय हे खंबीरपणे निश्चितपणे करणार आहे. ताईंनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात, तुम्ही आपले व्हिडिओ बघतात, पण तुम्ही काही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करत नाही, तुम्ही व्हिडिओला शेअर करत नाही, तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही. सर्वांना कळकळीची विनंती, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात पण तुम्ही लाईक करायचं विसरून जातात, त्यामुळं एक वेळेस सर्वांनी लाईक करा आणि खाली कमेंट करा की आतापर्यंत तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आलेला आहे का आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते एकूणच आलेले आहेत आणि तुम्हाला अजून किती हप्ते तुमचे बाकी आहेत, तुम्ही याविषयी आम्हाला खाली अपडेट द्या. आणि ताईनं तुमच्याकरता एक महत्त्वाची गुड न्यूज आहे, ती तुम्हाला मी गुड न्यूज आज सायंकाळी किंवा रात्री नक्कीच घेऊन येईल. ते न्यूज बघून तुम्ही बल्ले बल्ले कराल आणि तुम्ही अतिशय खुश.